नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर Class 5 Scholarship Intelligence Test म्हणजे बुद्धिमत्ता चाचणीमध्ये आपण सुरू केला आहे चॅप्टर नंबर 4 तर्कसंगती व अनुमान, त्यालाच आपण म्हणतो Logicalreasoning. यामध्ये जो पहिला भाग आहे वय, Age जे गणित आहे ते आपण बघितले आहे. तर एक्सरसाइज 4.1 मध्ये क्वेश्चन 1 पासून 5 पर्यंतचे एक्झाम्पल्स आपण मागील व्हिडिओमध्ये सॉल्व्ह केले. जर आपण तो व्हिडिओ मिस केला असेल तर त्याची लिंक आपल्याला या व्हिडिओच्या Description मिळून जाईल. तर आज आपण बघणार आहोत क्वेश्चन नंबर 6 पासून पुढचे क्वेश्चन. यामध्ये असे काही प्रश्न येतील जे या आधीच्या परीक्षामध्ये विचारलेले आहेत. ठीक आहे, तर बघूया प्रश्न क्रमांक 6. त्याआधी सांगू इच्छितो की जर आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. बघूया क्वेश्चन नंबर 6. चिंटू आणि पिंकी यांच्या वयामध्ये 4 वर्षाचे अंतर आहे. 4 वर्षाचे अंतर आहे म्हणजे दोघांच्या वयाची जर आपण वजाबाकी केली तर ती येते 4 वर्ष. म्हणजे चिंटूचे वय चिंटूसाठी ची लिहू आणि पिंकीसाठी पी लिहू. तर चिंटूचं वय आणि पिंकीचं वय यांची जर मायनस केली, वजाबाकी केली तर ते येते 4 वर्ष. हा झाला याचा अर्थ. पुढे बघा, 6 वर्षानंतर त्यांचे एकूण वय 28 वर्ष असेल. आता 6 वर्षानंतर दोघांच्या वयांची बेरीज 28 राहील. म्हणजे चिंटू अधिक पिंकी या दोघांच्या वयाची बेरीज 28 वर्षे राहील, पण कधी? 6 वर्षानंतर. तर आपल्याला विचारलं आहे की पिंकीचं आजचं वय किती. आता या दोघांच्या वयाची बेरीज दिली आहे 4 वर्ष, म्हणजे वजाबाकी दिली आहे. याचा अर्थ कोणीतरी मोठं असेल, एक तर चिंकी मोठी असेल किंवा पिंकी मोठी असेल, चिंटू मोठा असेल किंवा पिंकी मोठी असेल. ठीक आहे, समजा आपण म्हटलं की यामध्ये आपण आजचं वय समजा आपण इथं ऑप्शनचा उपयोग करू. समजा आपण म्हटलं की आजचं वय 11 इयर्स आहे. ठीक आहे, पिंकीचं आजचं वय 11 इयर्स आहे. मग पिंकी जर आज 11 इयर्सची आहे तर चिंटू तिच्यापेक्षा 4 वर्षांना मोठा राहील. ठीक आहे, म्हणजे हा 15 वर्षाचा राहील. तेव्हा या दोघांचा डिफरन्स 4 वर्ष येते. मग 6 वर्षानंतर चिंकी कितीची होईल? प्लस 6 करू, इथे होईल 21 इयर्स. आणि पिंकी कितीची होईल? प्लस 6 करा तर 17 इयर्स. मग या दोघांची ॲडिशन किती आले पाहिजे? 28 येते का? 7 + 1 8, 2 + 1 3, 38 येते. म्हणजे आपण ऑप्शन 1 घेऊ शकणार नाही. मग ऑप्शन दुसरा चेक करू. समजा आपण म्हटलं की पिंकी 9 वर्षाची आहे, ठीक, कारण हे सर्व ऑप्शन पिंकीसाठी आहे. मग पिंकी जर आपण म्हटलं 9 वर्षाची आहे तर त्याच्यापेक्षा 4 वर्षांना मोठा चिंटू राहील. मग चिंटू किती जाऊन जाईल? 9 + 4 13चा. बघा, 13 - 9 4 इयर्स दोघांच्या वयाचा फरक आहे.
6 वर्षानंतर हा किती होऊन जाईल? 6 वर्षानंतर 19चा होईल, हा 15चा होईल 6 वर्षानंतर. ठीक आहे, तर या दोघांची ॲडिशन जर केली तर ती 28 यायला पाहिजे 6 वर्षानंतर. ॲडिशन करा, 9 + 1 10, 9 + 5 14, कॅरी 1, 34 येते. म्हणजे हा सेकंड ऑप्शन सुद्धा इथे होणार नाही. मग थर्ड ऑप्शन चेक करू. समजा आपण म्हटलं की पिंकी 8 वर्षाची आहे, पिंकी किती घेतली? 8 वर्ष. मग त्याच्यापेक्षा 4 वर्षांना मोठा चिंटू आहे, मग चिंटू किती होऊन जाईल? 8 + 4 12 वर्षाचा. आणि पिंकी घेतली आपण 8 वर्ष, आजचं वय. 6 वर्षानंतर चिंटू कितीचा होईल? 18चा होईल. आणि पिंकी कितीची होईल? 14ची होईल. या दोघांची ॲडिशन किती यायला पाहिजे 6 वर्षानंतर? 28. 8 + 4 12 जा 2, कॅरी 1, तर ही येते 32. म्हणजे हे सुद्धा आपलं ऑप्शन नाही आहे. म्हणजे कोणतं ऑप्शन? हे ऑप्शन राहील. मग याला पण चेक करू आपण. समजा म्हटलं की 6 वर्ष घेतलं, पिंकीचं वय 6 वर्ष. मग पिंकी जर 6 वर्षाची आहे, 4 वर्षांना मोठा चिंटू राहील, म्हणजे चिंटू झाला 10 वर्षाचा. या दोघांचा फरक आला 4 वर्ष बरोबर. 6 वर्षानंतर हा होईल 16चा, 6 वर्षानंतर ही होईल 12ची, या दोघांची ॲडिशन येते 28. म्हणजे हे ऑप्शन करेक्ट आहे 6. आणि समजा आपण 10 वर्ष घेतलं, म्हणजे पिंकी समजा 10 वर्ष आहे, 4 वर्षांना मोठा चिंटू आहे, म्हणजे हा झाला 14 इयर्सचा. आता 6 वर्षानंतर हा किती होईल? 20 होईल आणि हे होईल 16 होईल. ठीक आहे, यांची ॲडिशन येते 6 36 येते, म्हणजे 10 वर्ष नाही होणार, तर इथं कोणतं होईल? 6 वर्ष. म्हणजे ऑप्शन नंबर 4च आपलं हे करेक्ट राहील. ठीक आहे, अशा पद्धतीने इथे लॉजिक लावून तुम्हाला हे गणित इथे सॉल्व्ह करायचं आहे. नेक्स्ट बघूया क्वेश्चन नंबर 7. कविता, सविता व सलमा यांच्या वयाची बेरीज 4 वर्षापूर्वी 28 वर्ष होती. म्हणजे कविता, ठीक आहे, सविता पूर्णच घेऊया आपण, कविता, सविता आणि सलमा. ठीक आहे, या तिघींच्या वयांची बेरीज 4 वर्षापूर्वी किती होती? 28 वर्ष होती 4 वर्षापूर्वी. मग आज किती राहील तिघीच्या वयाची बेरीज? आज कविताचे वय 4 वर्षांनी वाढेल, सविताचं वय 4 वर्षांनी वाढेल आणि सलमाचंही वय 4 वर्षांनी वाढेल. म्हणजे 4 इचे 4 प्लस इचे 4 प्लस इचे 4, एकूण 12 वर्ष यामध्ये आपल्याला वाढावं लागेल. म्हणजे आज तिघींच्या वयांची बेरीज 28 मध्ये 12 ॲड करा, ठीक आहे, तर 40 इयर्स राहील. आज तिघींच्या वयांची बेरीज राहील 40 वर्ष. पुढे म्हटलं आहे तर 4 वर्षानंतर त्यांच्या वयाची बेरीज किती असेल? आज 40 वर्ष आहे, 4 वर्षानंतर किती? 4 वर्षानंतर पुन्हा तिघींचे वय 4-4 वर्ष वाढेल, म्हणजे पुन्हा 12 वर्ष त्यात आपल्याला मिळवावं लागेल. म्हणजे 40 मध्ये पुन्हा 12 वर्ष ॲड करा, तर आपल्याला मिळेल आन्सर 52. तो कोणता ऑप्शन आहे? Option number 4 is correct answer. Next बघूया क्वेश्चन नंबर 8. किरण मानसीपेक्षा 12 वर्षांनी मोठा आहे.
किरण मानसीपेक्षा 12 वर्षांनी मोठा आहे. याचा अर्थ काय होतो की मानसीच्या वयामध्ये 12 वर्षे मिळवले तर किरणचं वय मिळते. ठीक आहे, मग आपण काय लिहू इथं, किरणसाठी की लिहूया. ठीक आहे, किरणचं वय बरोबर मानसीचं वय प्लस 12 असा त्याचा अर्थ होईल. जेव्हा त्यांच्या वयाची बेरीज 44 वर्ष होईल तेव्हा मानसीचे वय किती वर्ष असेल? म्हणजे आपल्याला म्हटलं आहे की या दोघांच्या वयांची बेरीज म्हणजे किरणचं वय प्लस मानसीचं वय जेव्हा 44 इयर्स होईल तेव्हा मानसीचं वय किती असेल हे विचारलेलं आहे. ना आपल्याला इथं किरणचं वय दिलं आहे ना मानसीचं वय दिलेलं आहे. मग यावेळेस काय करायचं, अशासाठी या ऑप्शनचा यूज करायचा. ठीक आहे, आता हे जे ऑप्शन्स आहे हे मानसीच्या वयासाठी दिलेलं आहे. आपण जर म्हटलं की मानसीचं वय 18 वर्ष घेतलं, बघा पहिली कंडिशन, मानसीचं वय समजा आपण 18 वर्ष घेतलं, मग किरणचं वय किती होईल? किरणचं वय बरोबर मानसीच्या वयामध्ये 12 मिळवा, म्हणजे 18 मध्ये 12 मिळवा, 18 प्लस 12 हे होऊन जाईल 30 वर्ष. ठीक आहे, आणि मग या दोघांच्या बघा, ठीक आहे, मानसी किती घेतलं आहे आपण 18, आणि या दोघांच्या वयाची बेरीज किती होईल, ही होऊन जाईल 48. पण आपल्याला ॲडिशन पाहिजे 44, त्याच्यामुळे ऑप्शन फर्स्ट आपल्याला घेता येणार नाही. मग 18 पेक्षा लहान नंबर घ्यावा लागेल. ठीक आहे, कारण मोठी घेतली 18 पेक्षा तर हे 44च्या वर जाते. मग ऑप्शन 2 बी आपला राहणार, 4 बी राहणार नाही. मग ऑप्शन पाहूया ऑप्शन नंबर 2. ठीक आहे, तर समजा आपण म्हटलं की मानसीचं वय 16 वर्ष घेतलं, मग किरणचं वय किती होऊन जाईल? ठीक आहे, 16मध्ये 12 ॲड करावं लागेल, 16 प्लस 12 करावं लागेल, तर हे होऊन जाईल 28 वर्ष. आता या दोघांच्या वयांची बेरीज करूया, किती यायला पाहिजे? 44. तर 28 प्लस 16 44 वर्ष येते. ठीक आहे, आलेल्या आहे दोघांच्या वयाची बेरीज. म्हणजे दोघांच्या वयांच्या बेरीज जेव्हा 44 वर्ष राहील तेव्हा मानसीचं वय किती राहील? 16 वर्ष राहील. तर इथे कधी कधी एक्झाम्पल्समध्ये तुम्हाला अशा प्रकारे ऑप्शनचा यूज करावा लागतो. Option 2 is correct answer. Next बघूया क्वेश्चन नंबर 9. कुसुम आजीचे वय त्यांच्या 3 नातींच्या वयांच्या बेरजे एवढे आहे. म्हणजे कुसुम आजीचं वय बरोबर त्यांच्या 3 नाती, कुसुम आजीचं वय त्यांच्या 3 नातींच्या वयांच्या बेरजे एवढं आहे. ठीक आहे, 3 नाती आपण समजून घ्या, एकीचं नाव ए आहे, दुसरीचं बी आहे, तिसरीचं सी आहे. म्हणजे एचं वय प्लस बीचं वय प्लस सीचं वय, या तिघींच्या वयाची बेरीज केली तर कुसुम आजीचं वय मिळते. पुढे म्हटलं या चौघांच्या वयांची सरासरी 45 वर्ष असेल. चौघांच्या वयाची सरासरी, आता हा इथे शब्द आलेला आहे सरासरी. सरासरी म्हणजे होते ॲव्हरेज, आणि सरासरीचा फॉर्म्युला आहे, सरासरी कशी काढतो आपण? सरासरी बरोबर, ठीक आहे, जेवढ्या बी संख्या दिल्या जाते त्यांची बेरीज, संख्यांची बेरीज, ठीक आहे, संख्यांची बेरीज भागीला एकूण संख्या.
भागीला एकूण संख्या. तर हा सरासरीचा फॉर्म्युला आहे, म्हणजे ॲव्हरेजचा फॉर्म्युला आहे. Average equal to sum of numbers upon total number. आता आपल्याला सरासरी दिली आहे, एकूण संख्या दिली आहे. एकूण संख्या किती आहे इथं? 3 नातनी आणि 1 आजी, म्हणजे 4 जण आहे. एकूण संख्या 4 आहे. तर आपल्याला सरासरी आणि एकूण संख्यावरून त्यांची बेरीज मिळेल, संख्यांची बेरीज. मग संख्यांची बेरीजचा फॉर्म्युला काय आहे? संख्यांची बेरीज बरोबर सरासरी मल्टिप्लाय एकूण संख्या. तर या फॉर्म्युल्यानुसार तुम्ही चौघींच्या वयांची बेरीज काढू शकता. इथं आता संख्यांची बेरीज म्हणजे वय, चौघींच्या वयाची बेरीज. तर चौघींच्या वयाची बेरीज किती होईल? सरासरीला एकूण संख्या गुणायचं. सरासरी किती आहे? 45. त्याला कितीने गुणू? एकूण संख्या. एकूण संख्या किती आहे? 4. 3 नातनी आणि 1 आजी, त्याला 4 न मल्टिप्लाय करा. 4 5 जा 20, 4 4 जा 16, 18. म्हणजे चौघींच्या वयाची बेरीज 180 इयर्स झालेली आहे. ठीक आहे. आता पुढे काय म्हटलंय तर कुसुम आजीचं वय काढायचं आहे. इथे एक कंडिशन आहे, 3 नातींच्या वयाच्या बेरजे एवढे आहे म्हणजे कुसुम आजीचं वय. मग कुसुम आजीचं वय समजा आपण 90 घेतलं तर 180 मधून 90 मायनस करा तर राहील 90. ठीक आहे. मग तिघींच्या वयाची बेरीज 90 आली पाहिजे. तर इथे दुसऱ्या पद्धतीने तुम्ही विचार करा की कुसुम आजीचं वय आणि या तिघींचं वय दोघींचं सारखं आहे. मग आपण 180चे दोन सारखे भाग केले तर आजी होऊन जाईल 90ची आणि या तिघाचं वय मिळून होऊन जाईल 90, म्हणजे दोन सारखे भाग इथे होऊ शकते. त्याच्यामुळे ऑप्शन नंबर फर्स्ट हाच इथे करेक्ट ऑप्शन आहे. आता याला दुसऱ्या पद्धतीने करायचं असेल, म्हणजे तुम्हाला सरासरी माहीत नाही हा शब्द, मग दुसऱ्या पद्धतीने करायचं असेल तर काय करा की कुसुम आजीचं वय बरोबर या तिघांच्या वयाची बेरीज. ठीक आहे, म्हणजे हे तिघांचं वय म्हणजेच कुसुम आजीचं वय झालं. ठीक आहे, यांची सरासरी 45 वर्ष आहे, 45 इयर्स. मग आता इथं दोनच व्यक्ती पकडू, एक कुसुम आजी एक, अजून कुसुम आजी एक, म्हणजे 2 गुणीला 45 करावं लागेल तर तुम्हाला मिळते इथे 90 वर्ष आजीचं वय. यानंतर बघूया यातील या एक्सरसाइज मधील शेवटचा प्रश्न, that is question number 10. Swati क्रांतीपेक्षा 8 वर्षांनी मोठी आहे. स्वाती मोठी आहे क्रांतीपेक्षा, म्हणजे स्वाती क्रांतीच्या वयामध्ये जर 8 वर्ष मिळवले तर क्रांतीचं वय, स्वातीचं वय मिळते. तर स्वातीचं वय बरोबर क्रांतीचं वय आणि त्याच्यामध्ये मिळवायचे 8 वर्ष, हे रिलेशन आहे. त्या दोघींच्या आजच्या वयाची बेरीज 44 वर्ष आहे, म्हणजे स्वाती प्लस क्रांती केलं तर या दोघींची आजच्या वयाची जी बेरीज आहे ती 44 वर्ष आहे. तर आपल्याला म्हटलं आहे की स्वातीच्या 8 वर्षापूर्वीचे वय किती असेल.
8 वर्षापूर्वी स्वातीच्या वयासाठी इथे 4 ऑप्शन आपल्याला दिलेले आहेत. ना आपल्याला इथे स्वातीचं आजचं वय दिलं आहे ना क्रांतीचं आजचं वय दिलं आहे. मग यासाठी ऑप्शनचा यूज करा. आपण समजा म्हटलं की स्वातीचं वय 52 वर्ष घेतलं, ठीक आहे, हे 8 वर्षापूर्वीचं वय आहे. मग आज स्वातीचं वय किती होईल? आज होईल 52 मधून 8 मायनस करूया आपण, ठीक आहे. सॉरी, 8 वर्षापूर्वी 52 होतं, म्हणजे आज किती होईल? प्लस 8 होईल, म्हणजे 60 वर्ष होईल. याच्यामध्ये काय झालं? प्लस 8. आज स्वातीचं वय 60 वर्ष पकडू, ठीक आहे. पण इथे काय म्हटलं की स्वाती आणि क्रांती यांच्या दोघांच्या वयाची आज बेरीज 44 वर्ष आहे, त्याच्यामुळे हा 52 तर इथे होणारच नाही. मग 52 पेक्षा कमीवालेच नंबर घ्यावा लागेल. तिन्ही ऑप्शन लहान आहे. समजा आज म्हटलं आपण 8 वर्षापूर्वी स्वातीचं वय 36 वर्ष होतं, मग आज किती होईल? स्वातीचं वय प्लस 8 करा, ते हे होऊन जाते 44 वर्ष. मग एकटीचंच वय 44 आलं, तर दोघींच्या वयांची बेरीज 44 पाहिजे, म्हणजे हा सुद्धा ऑप्शन आपला राहणार नाही. मग एक तर थर्ड ऑप्शनही राहू शकते किंवा फोर्थ ऑप्शनही राहू शकते. पण आपण इथे आता थर्ड ऑप्शन जर चेक केला, 34 घेतलं 8 वर्षापूर्वी, म्हणजे आज किती होऊन जाईल? प्लस 8 करा तर 42 होईल. मग स्वाती जर 42ची आहे आज, आणि आज दोघींच्या वयाची बेरीज 44 आहे, तर मग क्रांती का 2च वर्षाची होईल. पण इथे काय म्हटलं आहे, स्वाती ही क्रांतीच्या वयामध्ये ॲड केलं 8 वर्षाचं स्वातीचं वय मिळते. आपण स्वातीचं वय घेतलं आहे 42, आपण काढलेलं आहे. मग त्यासाठी क्रांती 40ची पाहिजे, 2 वर्षाची नाही पाहिजे, त्याच्यामुळे 34 हे सुद्धा आन्सर चुकीचं आहे. म्हणजे राहिलेला ऑप्शन हा करेक्ट आहे. आता याला चेक करूया. आपण समजा म्हटलं की 8 वर्षापूर्वी स्वाती 18 वर्षाची होती, मग आज किती राहील? याच्यामध्ये 8 ॲड केलं आहे तर हे होऊन जाईल 26. आज होऊन जाईल स्वाती 26 वर्षाची, ठीक आहे. मग स्वाती जर 26 वर्षाची झाली आज, तर क्रांती किती वर्षाची होईल हे चेक करण्यासाठी करतो आपण. क्रांती प्लस 8, तर क्रांतीच्या वयामध्ये 8 ॲड केलं तर 26 यायला पाहिजे. म्हणजेच क्रांतीचं आजचं वय किती घ्यावं लागेल आपल्याला? 18च घ्यावं लागेल. तर क्रांतीचंही आजचं वय 18 राहील आणि स्वातीचं 8 वर्षापूर्वी 26 राहील. हे आपण इथे केलेलं आहे. म्हणजे आज वय 18 वर्ष राहील, स्वातीचं सुद्धा आज 18 वर्ष राहील. तर सॉरी आज नाही, म्हणजे 8 वर्षापूर्वी 18 वर्ष राहील आणि आज किती राहील? 26 वर्ष. तर अशा पद्धतीनं आपल्याला इथे थोडं लॉजिक लावून हे गणित इथे सॉल्व्ह करायचं आहे.